आज फुलाची कुठे माळ घालायची हो? हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, आज उपवासाचं थोडंसं वेगळं काहीतरी करायचं होतं, त्यासाठी मी बटाटे चिरून घेतलेले आहेत आणि ह्या बटाट्याच्या कापचं काय एक नवीन पदार्थ करून दाखवते तुम्हाला थोडासा. तुम्ही बघितलेला असेल, खाल्लेला असेल, मला माहीत नाही आहे, पण मी पहिल्यांदा करते, त्यासाठी ट्राय करते, बघूया कसा होतो टेस्ट. घेतल्याच्या नंतर कसा झाला आहे ते तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर त्यासाठी काय केलेलं आहे, मी थोडीशी भगर आहे ना, आता मिक्सरला बारीक होते का बघते, थोडीशी भाजून घेतलेली आहे. थोडीशी भाजल्याच्या नंतर थोडी चेंज होत आहे याचा कलर. आणि ते हा साबुदाणा जो आहे ना तो सुद्धा मी गरम व्हायला ठेवलेला आहे, कारण मला मिक्सरला बारीक करायचा आहे. तो जर मिक्सरला नाही बारीक झाला तर माझ्याकडे ते ह्याचं राजगिऱ्याचं जे पीठ मी तयार केलेलं आहे ना, त्या पिठामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे दोन्ही करून झाल्याच्या नंतर भेटते तुम्हाला. तर चला आपण करूया. हॅलो नमस्कार. तर काय झालेलं आहे, नवरात्रीचा आजचा सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवसाचा लाल रंग आहे. तर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. आणि प्रतीक्षानं बघा इथं प्रत्येक दिवशी वेगवेगळी छान अशी देवीच्या स्वरूपात रांगोळी काढलेली आहे. छोटी छोटी तिला जशी जमेल तशी, कधी पावलाची, कधी तर नवरंग नऊ साजाची रांगोळी काढलेली आहे. आणि कधी कधी म्हणजे ज्या दिवशी जो कलर आहे त्याची काढलेली आहे. तर चला असो, छान काढलेली आहे तिने रांगोळी. तर इथे मी आपल्या रेसिपीला सुरुवात करते. रेसिपी जी आहे ना ती नवीन आहे, माझ्यासाठी नवीन आहे. तुम्ही खाल्लेली असेल, बघितलेली असेल, मला माहीत नाही आहे. पण काय आहे ना, उपवासाची आपण बेसन पिठाची तर नेहमीच करतो, पण उपवासाची जमते का ते बघत आहे, कारण मुली कंटाळल्या होत्या कशाला. तर एक दिवशी मी केल्या होत्या राजगिऱ्याच्या दशम्या, त्या तुम्हाला दाखवते एका रेसिपीमध्ये मी. आणि ह्याला साबुदाणा आणि भगरीची भाकर, रताळ्याचा शिरा वगैरे जो पण आपण करतो ना, त्यालासुद्धा कंटाळल्या होत्या. तर म्हटलं चला आता 2-4 दिवस झालं एक एक केले. एक दिवशी मी आप्पेसुद्धा केले, पण मुलांना थोडंसं 2-3 दिवस झाले की थोडं वेगळं खावंसं वाटतं. तर म्हटलं चला टेस्टलासुद्धा कसं होतं आहे, आपल्याला पण जमतं आहे का नाही बघूया. तर त्यासाठी मी ट्राय केलेला आहे.
तर इथं काय केलेलं आहे, बटाट्याचे छोटे छोटे काप मी करून घेतलेले आहेत, जसे की आपण चिप्ससाठी करतो त्या पद्धतीचे मी करून घेतलेले आहेत. आणि इथे थोडासा साबुदाणा आणि थोडीशी भगर, मेजरमेंट माप मी कुठलंही घेतलेलं नाही आहे, फक्त काय केलेलं आहे अंदाजाच थोडंसं घेतलेलं आहे. आणि आपण जसं की कडक उन्हामध्ये ठेवतो तसं गॅसवरती याला थोडंसं कमी फ्लेम गॅसवर भाजून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे थोडंसं थंड झाल्यानंतर. आणि मिक्सरला बारीक करून घेतल्याच्या नंतर लगेच ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ घालून ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. कारण हे थोडंसं चरचर असतं आणि एकदम मी म्हटलं थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये खुसखुशीतपणा येण्यासाठी थोडंसं रवाळच ठेवूया, जास्त बारीक नको करायला.
अगं ह्याला हलवा ना. कशाला अंगाला
पण ज्या एकदम घट्ट ठेवलं तर आपण त्याची भजी करू शकतो किंवा थोडंसं वड्या टाईपसुद्धा करू शकतो, वडेसुद्धा ह्याचे आपण करू शकतो. पण मी ते नाही केलेलं आहे, मला चिप्सचे हे करायचे होते, जसे की आपण ह्याचे करतो ना आपण पोह्याचे वगैरे कटलेट वगैरे ज्या पद्धतीने करतो ना तसे चिप्सचे जसे आपण भजे करतो ना बटाटे भजे, त्या पद्धतीने मला करायचे होते.
बस कर बस कर आता. लय पातळ बनवलं.
तर त्यासाठी मी जसं बटाट्याला लागेल असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे.
आणि बटाटा, तो बटाटा कस काय?
पण हे पीठ जे आहे ना ह्याच्यामध्ये चिकटपणा बिलकुलही नसतो, तर त्यासाठी हे नाही झालेलं. जे आपण रेडीमेड पीठ आणतो ना त्यामध्ये चिकटपणा येतो आणि ते बहुतेक चिटकत असेल, पण ह्याला हे जास्त करून लागलेलं नाही आहे.
स्लाइस नाही केलंय का फक्त असं चिरलाय का?
जे की आपण बटाट्याचे काप तयार केलेले आहेत ना त्याला हे व्यवस्थित असं लागलेलं नाही आहे. हां, तर मी वरून आणि लावण्याचा प्रयत्न भरपूर केलेला आहे, पण मी काय म्हटलं थोडेसे जाड कापले होते मी आणि मला तव्यावर भाजायचे होते, पण मुली म्हटल्या नको तळून घेऊया.
एवढंच का चिरलंस मग? एवढंच का चिरलंस?
तर त्यासाठी म्हटलं थोडंसं आपण ह्याला मीठ लावून परतून घेऊ आणि नंतर ह्याला आपण तळून घेऊ.
स्वतःसाठी काही करू नको, जा हातासरशी.
तर मी ह्याला मीठ लावून काय केलेलं आहे, थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला घातलेलं आहे. आणि तेल गरम केल्याच्या नंतर एक एक करून बटाटा ह्याच्यामध्ये सोडलेला आहे. तर एका अंगाला लागत आहे आणि एका अंगाला नाही लागत आहे, तर त्यासाठी काय केलेलं आहे, दोन्हीकडून लागण्यासाठी वरी टाकल्याच्या नंतर पीठ लावलेलं आहे. आणि थोडंसं आपण हे करून घेतलं तर लागतंसुद्धा दोन्ही साईडनं. हे बघा असं केल्याच्या नंतर लागतं एकदम असं अलगद ह्याला उचलून घेऊन टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, तरी पण खालच्या साईडने ह्याला नाही लागलेलं आहे, तर मी थोडासा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही ह्याला लागलेलं सुद्धा आहे.
जाऊ दे, नको लावू, करतो, नको सांगू, नको सांगू.
तर छान होतं, त्याची टेस्ट वगैरे छान येते. कलर मात्र आपल्याला पाहिजे तसा एवढा ॲट्रॅक्टिव्ह आणि हे दिसत नाही बघा, म्हणजे एकदम छान झाला असेल असं काही वाटत नाही आहे. कारण कसं आहे, काही पदार्थ असे असतात की बघूनच तोंडाला पाणी सुटतं, तर तशा पद्धत तो त्यातला भाग नाही आहे.
ते कसं आहे, बंद करून चालू करून.
हे एकदम छान कुरकुरीत तिखट मिठाला सुद्धा छान झालेले आहेत, पण ह्याचा कलर चेंज नाही, कारण आपण ह्याच्यात हळद नाही घातलेली किंवा बटाटा टमाटा वगैरे सुद्धा नाही घातलेलं, कोथिंबीरसुद्धा नाही घातलेली आणि लाल तिखटसुद्धा नाही घातलेली. त्यामुळे ह्या रंग पिठाचा जो कलर आहे ना तो पांढरा आहे आणि त्यासाठी बेसन पिठाचा कलरसुद्धा काय असतो, थोडासा पिवळा असतो, तर त्यासाठी त्याला छान असा कलर येतो आणि ते छान दिसतात. हे छान दिसत नाही येतं, पण एकदम कडक भाजून घेतले ना आपण यामध्ये तरी व्यवस्थित निघतात. पण माझ्याकडून थोडेसे चिकटलेले आहेत खाली, तर काहीच हरकत नाही आहे, पण एकदम कुरकुरीत झालेले आहेत. कारण जो त्याचा वरून लावलेला पिठाचा भाग जो आहे ना तो खाली चिटकला तरीसुद्धा तो अलगद निघलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे आणि खायला सर्वांना आवडलेला आहे. असं नाही की कुणालाच आवडलं नाही, सर्वांना आवडलेलं आहे. पण मी काय म्हटलं, हे थोडंसं कढईला लागलेलं आहे माझ्याकडून, तर मी म्हटलं दुसरं जे आहे ते आपण तव्यावर फ्राय करून बघूया. तर हे अगोदर मी काढून घेतलेले आहेत. तर काढून घेतल्याच्यानंतर बघा छान असे एक एक काढून घेतलेले आहेत. तर इथे एक प्लेट जी आहे ती मी तळून घेतलेली आहे आणि तयार झालेली आहे, छानपैकी मस्त झालेली आहे. आणि हे देवाला नैवेद्य ठेवलेलं आहे. आणि दुसरी करून मी तुम्हाला दाखवते, ती थोडी वेगळ्या पद्धतीची झालेली आहे. तर हे बघा, हे दुसरे इथं मी तव्यावर तयार केलेले आहेत.
तेल सोड नाही तर चिटकून बसन. वर काही नाही होत अगं.
तव्यावर एकदम फ्राय करताना आपल्याला दोन साईडनं तेल सोडून घ्यायचं आहे. आणि हे बघा, नंतर भाजल्याच्या नंतर थोडे जास्त भाजलेले आहेत माझ्याकडून, तर निघलेले आहेत छान. आणि हे थोडेसे काय झालेले आहेत, ह्याच्यावर झाकून ठेवल्यामुळे ह्याला एकदम खालच्या बाजूनं कडकपणा आला आहे आणि वरच्या बाजूनं जो आहे ना तो त्याला म्हणजे त्याच्यावरचं पीठ एकदम शिजून निघल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे ते कडक नाही झालेले आहेत.
फुलाची कुठल्या माळ घालायची हो? आपल्या फोनमध्ये लईच अंधार दिसायला का दीदी?
आणि पण टेस्टला मात्र तळलेले सगळ्यांना आवडलेले आहेत, त्यामुळे दुसरेसुद्धा मी तळलेले आहेत.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपली पूजा वगैरे झालेली आहे, साहेबांनी केलेली आहे पूजा आज, आणि प्रतीक्षा कणिक मळत आहे, शाळेसाठी आवरायला लागली. स्वयंपाकाची तयारी सुद्धा आज मुलींनी केलेली आहे. हे बघा, इथे साबुदाणा खिचडी केलेली आहे आणि ती करपलेली सुद्धा आहे. इथे एकीकडे रताळं शिजायला टाकलेली आहे, एकीकडे बटाटा शिजणं चालू आहे, पण अंधारात काही दिसतच नाही इथं.
तर चला, इथं फराळीचं पण झालेलं आहे आणि मुलींना आवरून वगैरे दिलेलं आहे. नाश्ते वगैरे सुद्धा सगळ्यांचे झालेले आहेत आणि इथं देवपूजासुद्धा आपली झालेली आहे. तर इथे राहिलेले आहेत ते देवाचे आपले जे जे पण कपडा आहे देव पुसायचा वगैरे, तर ते मी आसन आणि जे देव पुसायचे डस्टर वगैरे आहे ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. कारण हे 2-4 दिवस झाले की आपल्याला एक आठवड्यात तरी धुयला येतात. तर हे धुवून घ्यायचे राहिले होते माझ्यावाले, तर मी धुवून घेतलेले आहेत. इथे आपलं सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. आज मुलींना तयारी एवढ्यासाठी करायला लावली कारण त्यांना वरचे जे कामं आहेत ना, जे की आपली लादी पुसणं आहे, कपडे निरमात घालायचे आहेत, त्याच पद्धतीने कणिक वगैरे मळायची असते, थोडेसे भाज्या वगैरे चिरायच्या असतात, हे पटपट सुधरत नाहीत, त्यांना सांगावं लागतात. तर एक दिवस म्हटलं चला तुम्ही ते कामं करा, एक दोघींना एक एक काम सांगितलं, दोघीचं एक एक होईपर्यंत मी लादी पुसून घेतली, भांडे करून घेतले, कपडे धुवून घेतले. त्यामुळे त्यांनी तो एक जणीने तोपर्यंत कणिक मळवली आणि एक जणीने साबुदाण्याची खिचडी हलवलेली आहे. आणि ते सर्व कामं आता आवरलेले आहेत. तर इथे मी कुंकुमार्चन करून घेणार आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर चला, माझं इथं काम वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथे मी व्हिडिओचा इन करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. तुमच्याकडे काही नवीन ट्रिक असतील तर मला नक्कीच सांगा.